21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. ठाकरे शिवसेनेचे शहरप्रमुख किरण काळे यांनी कामगारांच्या प्रश्नावरून एल्गार केलाय. पहिल्याच दिवशी रस्त्यावर उतरत त्यांनी कामगारांसाठी शिवसेनेच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन छेडलंय. छत्रपती संभाजीनगर खंडपीठाच्या आदेशानं ठेकेदारांकडून कामगारांच्या माथाडी मंडळात प्राप्त झालेल्या रकमेचा तपशील कामगारांना उपलब्ध करून देणं, ठेकेदारांकडून 100% थकीत रक्कम तहसील कार्यालयाच्या वतीनं RRC अंतर्गत वसूल करून कामगारांच्या खात्यावर जमा करणं, कामगारांचे मंडळाकडे जमा असलेले थकीत वेतन तात्काळ अदा करणं या मागण्यांसाठी किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या दालनामध्ये जोरदार ठिय्या आंदोलन केलं गेलं.
आज माननीय सहाय्यक कामगार आयुक्त साहेब यांच्याकडे आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार करत होतो. कोर्टाने आदेश केल्याप्रमाणे हुंडेकरांनी कोर्टात जमा केलेली रक्कम माथाडी मंडळाच्या खात्यावर जमा झाली. माथाडी मंडळाच्या खात्यावर रक्कम जमा झाली किती, त्यांनी प्रत्यक्षात कामगारांना वाटली किती, या सगळा तपशील आम्ही वारंवार कामगार आयुक्त कार्यालयाकडं किंवा माथाडी मंडळाकडे मागत होतो. पण आत्तापर्यंत त्यांनी आम्हाला कधी त्याचा हिशोब दिला नाही. त्याच्यामुळं आज आमचे मित्र किरण भाऊ, शिवसेनेचे शहर प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज साहेबांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केलं. याच्यासाठीच की आमच्या प्रत्येक मागणीची पूर्तता व्हायला पाहिजे, कामगारांना वाटलेल्या पैशाचा हिशोब मिळाला पाहिजे. जी RRCची प्रक्रिया चालू आहे, किती RRC जमा झाल्या, किती RRC बाकी आहे, RRCची 100% रक्कम कामगारांच्या खात्यामध्ये तात्काळ जमा करण्यात यावी, अशा आमच्या प्रमुख मागण्या होत्या. साहेबांनी आम्हाला 8 दिवसाची मुदत दिली आहे. 8 दिवसामध्ये तुमच्या सगळ्या मान्य मागण्या होतील असं साहेबांनी आश्वासन दिल्यानंतर किरण भाऊच्या म्हणण्यावर आम्ही आमचा ठिय्या मोडला आणि आता बाहेर आलो. तर अपेक्षा आहे आम्हाला येत्या 8 दिवसामध्ये साहेबांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे ते शब्द पाळतील आणि आम्ही पण आशावादी आहोत.
कामगारांचा विषय जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्तांची इथं आमचं नाईलाज झाला, आम्हाला या ठिकाणी कामगारांच्या या सगळ्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करावं लागलं.
या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं जे आमचे या ठिकाणी कामगारांचे नेते आहेत, शिवसेनेचे आमचे नेते विलासभाऊ उबाळे आणि त्याचे सगळे सहकारी तिथं संघर्ष करतायत, त्या प्रश्नासाठी पोटतिडकीने भांडतायत. पण कधी कधी झोपल्याचं सोंग इथल्या प्रशासनाला जागा करण्याची वेळ येत असते आणि शिवसेनेचा जो आवाज आहे, बुलंद आवाज, तो आवाज या ठिकाणी सगळा घुमलेला आहे आणि त्याच्यानंतर प्रशासनाला थोडी जाग येते असं दिसायला लागलेलं आहे. या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्तांनी आश्वासन दिलं आहे की ज्या काही मागण्या त्या ठिकाणी या आमच्या कामगार बांधवांच्या आहेत त्या 8 दिवसामध्ये मार्गी लावू. जर त्या लागल्या नाहीत तर शिवसेना स्टाईल त्या ठिकाणी कसं या प्रशासनाला वटणीवर आणायचं ते शिवसैनिक निश्चितपणानं करतील. एक महत्त्वाचा प्रश्न आहे ते पिण्याच्या पाण्याचा. हे आमचे कामगार बांधव काम करत असतात, तहान लागली की अरे 2-2 किलोमीटर त्यांना जावं लागतं पाणी प्यायला. म्हणजे तहान भागवायला 2 किलोमीटर चालून जायचं, परत 2 किलोमीटर चालत यायचं, भागलेली तहान सुद्धा परत तहान त्या ठिकाणी लागते. म्हणजे माणसाला माणूस म्हणून वागवण्याची जी भूमिका आहे ती भूमिका माथाडी मंडळाची कामगार विभागाची असली पाहिजे, ती नाही आहे. पण आता या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्तांनी आश्वासन दिलं आहे की मी स्वतः त्या ठिकाणी येतो, धक्क्यामध्ये पाणी करतो आणि जो काही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न मिटवतो. त्यांनी दिलेल्या आश्वासनावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी आज हा जो काही ठिय्या आम्ही मांडला होता शहर शिवसेनेच्या वतीनं तो आम्ही मागे घेतोय. मात्र एक इशारा देतो, जर दिलेला शब्द पाळला नाही तर त्या ठिकाणी शिवसेना स्टाईल आम्ही योग्य ती भूमिका कामगारांच्या हितासाठी घेतल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी शिवसैनिक आणि कामगारांनी कामगार एकजुटीचा विजय असो, कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत कार्यालयाचा परिसर दणाणून सोडलाय. यावेळी काळे यांच्यासह जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, कामगार नेते विलास उबाळे, ज्येष्ठ शिवसैनिक डॉक्टर श्रीकांत चिमटे, रेवजी नांगरे, किरण बोरुडे, महावीर मुथा, उषाताई भगत, शैलाताई लांडे, शंकर आव्हाड, किशोर कोतकर, आकाश आल्हाट, विकास भिंगारदिवे, मनोज चव्हाण, विनोद दिवटे, रोहिदास भालेराव, पोपट लोंढे, जयराम आखाडे, बाबासाहेब वैरागर यांसह शिवसैनिक आणि कामगार मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.